बहिणींनो तुम्ही माझ्या मागे राहा, नाहीतर तुम्ही म्हणाल लढ आणि मागच्या मागे पळून जाल-अजित पवार. आम्ही योजना चांगल्या दिल्यात. मी खोटं बोलत नाही. मला खोटं बोलून मला काही मिळवायचे नाही. मामाने आकडा लपवलाय. उजनीवर पूल बांधणार आहे, त्याला 382 कोटी दिले. आजपर्यंत इंदापूरमध्ये सगळ्यात जास्त निधी 19 ते 24 दरम्यान आलाय. मला कुणावर टीका टिप्पणी करायची नाही. 1.25 कोटी महिलांच्या खात्यात 3000 रुपये आले. सोमे गोमे म्हणतात ना, सोमे गोमे पैसे काढून घेऊ. अरे काय काढून घेऊ, तुझ्या घरचे आहे का? जाईल तिथं राख्याने हात भरतात. एक महिला मला म्हणाली, दादा तुझी वाट बघत 8:30 पासून बसले. आमचे विरोधक म्हणतात लवकर काढू नाहीतर पैसे जातील. इथं येऊन बघा म्हणावं विरोधकांना. या योजनेच्या विरोधात कोर्टात जातात, तिथून स्टे आणतात. मुलींचं शिक्षण मोफत करणार, 3 गॅस सिलेंडर सरकार देणार, भावांना पण दिले ना, लाईट बिल माफ केले. मागच्या थकीत बिलाचे काय असा प्रश्न विचारतात. यावेळी सरकार निवडून द्या तर तुमच्या योजना सुरू. जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत संविधान बदलणार नाही. सुप्रीम कोर्टाने ST आणि SC बाबत निर्णय घ्यायला सांगितले. कुठल्याही सरकारचा जनतेवर अन्याय होईल असा आम्ही निर्णय घेणार नाही. संविधानाबाबत आम्हाला आस्था आहे. बांगलादेश, युक्रेन, बांगलादेश इथं युद्धजन्य परिस्थिती आहे. मग तिथल्या भारतीयांना इथं आणायला नको का? मग त्यासाठी कायदा नको का? काँग्रेस राजवटीत तरी अल्पसंख्याक समाजाला निधी दिला का? आम्ही 35 वर्ष घासलेत, आमच्यावर थोडा तरी विश्वास ठेवा. काम करून टीका केली तर वेदना होतात. आम्हाला मन आहे ना. काही काही जण 10 वाजले तरी उठत नाहीत. 10पर्यंत आम्ही निम्मे काम हाणतो. कांद्याचे दर एवढे कमी झाले की कांद्याने आमचा वांदा केला. शिवराज चौहान यांना सांगितले की शेतमालाचे दर चांगले राहिले पाहिजेत. विरोधक सांगतात आता 6 महिन्यात सरकार कसं बदलणार? फेटा माझ्या मायमाऊलींना चांगला दिसतो म्हणून मी फेटा काढला. घरी जायच्या आधी एक सेल्फी काढा आणि नवऱ्याला दाखवा, बघ कसा फोटो आहे, तू तरी कधी कौतुक केलंस का? दादाने कौतुक केलं. आम्ही सरकारच्या योजनांसाठी एक हेल्पलाईन सुरू केली आहे. गुलाबी रंग आणला महिलांना, मुलींना हा रंग आवडतो. एवढे फेटे बांधलेल्या महिला कधी बघितल्या आहेत का? ही माझ्या लाडक्या बहिणींची ताकद आहे. माझ्या माय माऊलींवर अन्याय झाला, तात्काळ कारवाईचे आदेश दिले. दौंडमध्ये एकाने छेडछाड करण्याचा प्रयत्न केला, त्यांना फाशीच झाली पाहिजे. परत तसं करण्याचं धाडस नाही झालं पाहिजे. मी तुमच्या मागे आहे, काही काळजी करू नका. तुम्ही माझ्या मागे राहा, नाहीतर तुम्ही म्हणाल लढ आणि जाल मागच्या मागे पळून. जे काय करायचं राहिलंय ते करण्याचं धाडस फक्त माझ्यात आणि आमच्यात आहे.
जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं मी आणि माझे सगळे सहकारी फिरतोय. जनसन्मान यात्रेमागचं कारण म्हणजे आम्ही जनसेवक आहोत. जनतेची सेवा करणारा अजित पवार, दत्ता भरणे, संजय मामा शिंदे आम्ही सगळेजण आहोत. आणि त्याच्यामुळे जनतेच्याकडे जाऊन जनतेचा सन्मान करणं, जनतेच्या बद्दल, समाज बांधवांच्या बद्दल, माय माऊलींच्या बद्दल गेल्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रातल्या तमाम जाती धर्माच्या माझ्या महिला, तमाम माझ्या जाती धर्माचे बांधव यांच्याकरता काय योजना आम्ही दिल्या हे सांगण्याचं काम आम्ही या निमित्तानं करतोय. इंदापूरकरांनो, मी सभेला जातोय, मी कुणावर टीका टिप्पणी करत नाही, कारण योजनाच आम्ही इतक्या चांगल्या दिल्या आहेत. महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून गेल्या काही वर्षामध्ये जो निधी आम्ही दिला, त्याच्या आधी पण सरकारमध्ये असताना आमचा दत्तामामा राज्यमंत्री सार्वजनिक बांधकाम होता, त्याही वेळेस मी अर्थमंत्री होतो, त्यावेळेस राज्याला, जिल्ह्याला आणि वेगवेगळ्या तालुक्याला निधी देण्याचा प्रयत्न केला. शेवटी आमदार आपण कशाकरता निवडून देतो? आपल्या इथली विकास कामं करण्याकरता. आणि आम्ही गेल्या 5 वर्षाच्या मध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून आणि त्याच्या आधीच्या सरकारच्या माध्यमातून विकास कामं केलेली आहेत. त्याचा उल्लेख दत्तामामांनी केला. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना मायमाऊलींना माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, मी काही खोटं बोलत नाही किंवा मला खोटं बोलून काही मिळवायचं देखील नाही. आता मामांनी सांगितलं की 5,000 कोटीची कामं दिली. मामाने थोडासा त्याच्यामध्ये आकडा लपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी आपल्याला सांगतो, मामा दुसऱ्यांदा निवडून आल्यानंतर 2019 ते 2024 या काळामध्ये मी तुमच्या तालुक्याला 5,495 कोटी रुपये आणि 5,495 कोटी आणि 34 लाख रुपये दिले. तुम्ही म्हणाल काय अजित पवार एवढं तुम्ही सांगताय? महत्वाचंच सांगतो. इंदापूर तालुक्यात, माझ्या बारामती तालुक्यातनं जो पालखी मार्ग निघतो आणि इंदापूर तालुका संपेपर्यंत जातो, त्याची किंमत 760 कोटी आहे. हॅम अंतर्गत अकोले कळस, शेलगाव, निमसाखर, डाळज कळस, वालचंदनगर रस्ता 44 किलोमीटरचा 237 कोटी रुपयाला त्याला मान्यता दिली. त्याचा निविदा स्तरावर काम चाललेलं आहे. उजनी धरण जलस्तर जलाशय उत्तम पद्धतीनं उत्साहाचं वातावरण आहे. उशीर झाल्यामुळं थोडीशी अडचण झाली, पण माय माऊलींनो, मी ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर करत होतो त्यावेळेस खूपदा विचार आला की बाबा आपण दर वेळेला 10 वेळेला अर्थसंकल्प सादर केला, त्यावेळेस असा अर्थसंकल्प सादर करायचा, विकास कामही झाली पाहिजे, इन्फ्रास्ट्रक्चर ज्याला आपण म्हणतो ते पायाभूत सुविधा, तिथंही अडचणी यायला नको, परंतु माझ्या गरीब वर्गाला पण मदत झाली पाहिजे. आणि मदत करताना कुठल्याही जातीभेद, जातीपात असा होता कामा नये. जेवढ्या जाती धर्माची माय माऊली आणि बांधव गरीब आहे त्या सगळ्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे. आणि आम्ही त्या योजना आणल्या. पहिली म्हणजे माझी लाडकी बहीण. माझी लाडकी बहीण योजना आणल्यानंतर आतापर्यंत जवळपास 1.25 कोटी महिलांच्या अकाउंटला डीबीटीवर पैसे 3,000 रुपये 2 महिन्याचे पोचले. इथं ज्यांच्या अकाउंटला पैसे पोचले त्या महिलांनी हात वर करा. या का बघा टकरेजी, एवढ्या माझ्या मायमाऊलींच्या अकाउंटला पैसे पोचले. <clears throat> राहिलेल्या मायमाऊलींनी घाबरू नका. अजितदादाचा वादा आहे, दादा वादाचा पक्का आहे. हे तुमचा भाऊ म्हणून सांगतोय. हे आम्ही आमच्या बहिणींना ओवाळणी केली, ओवाळणी दिलेली आहे. कोणी म्हणतात ना सोमे गोमे आम्ही काढून घेऊ, अरे काढून घेऊ, तुझ्या काय घरचं आहे काय काढून घ्यायला? कोणी तुमच्याकडं दिलेले डीबीटीचे पैसे काढून घेणार नाही. उलट आता दर महिन्याला त्याच्यात 1,500-1,500 रुपये येतील. तुम्हाला जे काही पाहिजे ते घ्या ना. अहो हा पैसा मार्केटमध्ये आला तुमच्या हातात की मार्केटचा एक तेजी आली, मार्केट भरून गेलंय. मध्ये आम्ही सर्वे केला रक्षाबंधनाचा, त्या राख्या विकणाऱ्या दुकानदारांनी महाराष्ट्रातल्या सांगितलं, दादा इतके वर्ष रक्षाबंधन आम्ही करतोय, राख्या आणतोय, विकतोय, परंतु यंदाच्या वर्षी सगळ्यात जास्त राख्या आमच्या विकल्या गेल्या. जाईल तिथं दोन दोन हात भरतात तरी माय माऊली माझी राखी बांधून घे, माझी राखी बांधून घे. तो तिचा हक्क आहे, तो तिचा अधिकार आहे, तो तिला मिळाला पाहिजे. कधी कधी वेळेची समस्या असते. कोण माय माऊली एवढं तुमच्यावर प्रेम करणार आहे? काय कशामुळे हे घडलं? मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, आमचे आमदार असतील, जाईल तिथं अक्षरशः महिलांचा उत्साह, महिलांचं प्रेम, महिलांची जिद्द, महिलांची चिकाटी. अहो आता भूमिपूजनाला गेलो त्या पुलाच्या, शिरसोडी कुगावच्या, जाता अगं म्हणलं माय माऊली विमानातच मुंबईला बसलो 8:30ला, इथं कसं पोहोचेल 8:30ला? मुंबई 8:30ला सोडली, तिथून बारामतीला, तिथून इथं, म्हणजे एवढा उत्साह. तरी आमच्या थांबलेल्या होत्या महिला. ह्या का थांबल्या होत्या? त्यांना कुठेतरी विश्वास आहे. विरोधक काय करतात? ही खोटी फसवी घोषणा आहे, मिळणार नाही. मिळाल्यानंतर म्हणल्या लवकर काढून घ्या, लवकर काढून घ्या, परत घेतील. अरे कोण घेईल, का खोटं बोलताय? नंतर म्हणल्या काही नाही, चांगली योजना नाही.
माझी लाडकी बहीण ही योजना आम्ही दिलेली चांगली आहे का नाही? आहे म्हणणाऱ्यांनी हात वर करा. त्या विरोधकांना म्हणा, एकदा येऊन इथं तुमचे डोळे उघडून बघा, माझ्या मायमाऊलींच्या मनात ती चांगली योजना आहे. अहो, गोरगरिबांना आमच्या खुरपणीला जातात, आमच्या महिला काचा गोळा करतात, माझा कचरा गोळा करतात, आमच्या महिला धुणं भांडी करतात, झाडू पोटता करतात. आदिवासी भागामध्ये, जिरायत भागामध्ये, डोंगरी भागामध्ये, दुष्काळी भागामध्ये काय परिस्थिती आहे, काय त्या महिलांना मिळतं? आमच्या पुण्या मुंबईमध्ये झोपडपट्टीमध्ये कसली अवस्था आहे. अहो, तिथं नीटपणे त्यांचं घरदार नाहीये. अशामध्ये स्वतःचं आयुष्य तिथं काढतायत, संसार करतायत. आणि त्या गरीब महिलेला आपण काही द्यायचा निर्णय घेतला तर तुम्ही विरोध करता, तुम्ही कोर्टात जाता, कोर्टातच स्थगिती आणण्याचा प्रयत्न करता, खोटं सांगता, चुनावी जुमला. मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, हे महायुतीच्या सरकारने आम्ही सगळ्यांनी घेतलेला निर्णय आहे. यंदा ज्या महत्वाच्या योजना या ज्या तरुण आमच्या मुली गरिबांच्या, सगळ्या जाती धर्माच्या, त्यांना कॉलेजचं शिक्षण जे सोडावं लागतं गरीब आहे म्हणून, फी भरायला पैसे नाही, त्यांच्याकरता गरिबांच्या मुलींना कॉलेजचं शिक्षण घेण्याच्या करता आता शासन 100% फी भरणार. तुम्ही तुमच्या मुलीचं, गरिबाचं शिक्षण करा. तिला अधिकार नाही. दुर्दैवाने नशिबाने ती गरिबाच्या घरी जन्माला आली, दुर्दैवी नशिबाने, तर तिला काही शिकण्याचा अधिकार नाही. श्रीमंताच्याच मुलींना आहे, चांगल्याच्याच मुलींना आहे, आर्थिक संपन्न असणाऱ्या त्याही गरिबाच्या मुली चांगल्या. तुम्ही त्यांचे वर्षाला 3 गॅस सिलेंडर सरकारने दिलेल्या पैशातनं घ्यायचे, बाकीचे तुमचे तुम्ही घ्या. हे सगळं करत असताना काही जण म्हणले, बघा त्यांना महिलांचा पुळका आलाय, मायमाऊलींचा पुळका आलाय, भावांचं काय, भावांचं काय? अरे पठ्ठ्यांनो, भावांना पण दिलं ना 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर. आज इथून पुढं माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी, भावांनी 3, 5, 7.5 लाईट बिल इथून पुढं भरायचं नाही, मोफत. तुम्ही म्हणाल, दादा इथून पुढचं भरायचं नाही, मागचं काय, मागचं काय? मागचंही काळजी करू नका. तुम्ही येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचं सरकार निवडून द्या. घड्याळ, धनुष्यबाण, कमळ ह्या आमच्या खुणा आहेत. त्याच्यामध्ये काही ठिकाणी तालुक्यात घड्याळ असेल, काही तालुक्यात धनुष्यबाण असेल, काही तालुक्यात कमळ असेल. हे आमदार पुन्हा निवडून आले, आमचं सरकार आलं की तुमच्या योजना पुढे चालू. योजना चालू ठेवायच्या का नाही मायमाऊली तुमच्या हातात आहे.
माझ्या शेतकरी बांधवांनो, तुमच्या हातात आहे, तुम्ही ठरवायचं. आणि तुम्ही म्हणाल तुम्ही कसं काय, मी 6.5 लाख कोटीचा अर्थसंकल्प सादर केला. दरवर्षी 50,000 कोटीने अर्थसंकल्प वाढतो. त्यामध्ये आपलं स्थूल उत्पन्न किती आहे, काय आहे, आज केंद्रात आपल्या विचाराचं सरकार आहे, त्यांच्याकडनं देखील आम्ही निधी आणू शकतो. काही आपल्या राज्याचा निधी, जसं त्यांचं सुनील तटकरेंचं सगळ्यांचं वागणं बघितलंय ना. आम्ही कधी जातीभेद जातीवाद केलाय? जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार कधी केलाय? आज सगळ्यांना बरोबर घेऊन चाललो ना बाबा मी. या योजनाही देताना जातपात धर्म भेदभाव केला नाही. आणि त्या ठिकाणी आमचे बांधव गेले. उलट आम्ही आमच्या अल्पसंख्याक समाजाला मी त्यांच्याकरता सरकारमधनं त्या ठिकाणी आपण जसं RTA म्हणजे बारकी आहे मागासवर्गीयांकरता, त्याच्यात मातंग समाज म्हणला दादा नाही आम्हाला RT पाहिजे, आमच्यावर थोडं तिथं अन्याय होतो. मातंग समाजाला RT दिलं की नाही? त्याच्यानंतर माझ्या मुस्लिम बांधव म्हणायचे आमच्याकरता मार्टी मंजूर केलं. बहुजन समाजाच्या करता सारखी, ओबीसी समाजाच्या करता महाज्योती, माझ्या आदिवासी समाजाला टारटी, माझ्या अल्पसंख्याक समाजाला मार्टी, माझ्या मागासवर्गीय समाजाला बार्टी, त्याच्यातला मातंग समाजाला आरटी केलं की नाही? आणि अमृत जो इतर वर्ग आहे त्यांच्याकरता अमृत योजना दिल्या ना, कुठं कमी पडलो? आणि ज्यांनी दिशाभूल केली, अहो काँग्रेसच्या राजवटीत तरी कधी माझ्या अल्पसंख्याक समाजाला या योजना मिळाल्या? दत्ता मामाला विचारा, संजय मामाला विचारा, कधी पाठीमागच्या काळामध्ये अल्पसंख्याक विभागाला निधी इतका मिळत नव्हता. त्यांना विचारा दफनभूमीला निधी दिला का नाही, शादी खाण्याला निधी दिला का नाही, दफनभूमीची वाट, त्याबद्दल मला काही बोलायचं नाही. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो अधिकार तुम्हाला दिलेला आहे, परंतु काहींनी सांगितलं संविधान बदलणार. आम्ही विनंती करून सांगत होतो नाही बदलणार संविधान. मी आजही तुम्हाला सांगतो, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत कोण मायेचा लाल संविधान बदलू शकत नाही. पण काहीच मुद्दा राहिला नाही, संविधान बदलणार. काहींना वाटलं आता आरक्षण जाणार, काहींना वाटलं आता घटना बदलणार. त्याच्यामध्ये आमचे आदिवासी आणि आमचे मागासवर्गीय त्यांना थोडंसं तसं वाटायला लागलं. आता येताना बारामतीच्या एअरपोर्टला मला काहींनी निवेदन दिलं, कारण मध्ये नवीन एक सुप्रीम कोर्टाने निकाल दिला, त्याची अंमलबजावणी करायची का नाही ते राज्य सरकारने ठरवायचं.
काही राज्यांनी ठरवलंय, काँग्रेसच्या राज्यांनी दोन ठिकाणी त्याची अंमलबजावणी करायचा निर्णय घेतला असं मला शिष्टमंडळाने सांगितलं. आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचा परिसर आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने आम्ही पुढे चाललोय. आम्ही कुठंही कुठंही कुठल्या समाजावर अन्याय होईल, त्यांना ते आवडणार नाही, अशा पद्धतीचं काम महायुतीच्या माध्यमातून होऊन देणार नाही. त्यामुळं जे काही संविधानाच्या बद्दल उलट संविधानाचा आम्ही आदर करतोय, संविधानाच्या पुढे आम्ही नतमस्तक होतोय. त्या दिवशी प्रांताध्यक्षांनी 15 ऑगस्टला संविधानाचं वाचन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ऑफिसमध्ये करायला सांगितलं. आणि मग तुम्ही केलं की नाही केलं? प्रदीप, शेतकऱ्यांना शेती पंप पाहिजे असेल तर इथनं पुढं सोलरवरचा शेती पंप. लाईट आली, लाईट गेली, आता रात्रपाळी, आता दिवस पाळी, असलं काही नाही. दिवस उजाडला, सूर्य उगवला, मोटर चालू. दिवस मावळला, मोटर बंद. घरी जायचं, बायका मुलांच्या मध्ये गप्पा टप्पा, कुणाचं काही शिक्षण विक्षण चौकशी करून त्याच्यामध्ये घरामध्ये थांबायचं. या पद्धतीची योजना आणलेली आहे. 8.5 लाख पंप आपण त्याचे देतो आणि 9,500 मेगावॉट विजेचं काम सध्या महाराष्ट्रामध्ये सोलरचं चाललेलं आहे. बदल झाले, त्या बदलाचं स्वागत केलं पाहिजे. बऱ्याच जणांच्याकडे सोलर पॅनल आहेत आता, ते मोठ्या प्रमाणावर आम्ही वाढवतोय. या सभेला उपस्थित असणारे प्रांताध्यक्ष सुनील तटकरेजी, विधिमंडळातील सहकारी इंदापूरचे लोकप्रिय आमदार दत्ताभाऊ भरणे, शेजारच्या करमाळ्याचे लोकप्रिय आमदार संजय मामा शिंदे, रुपाली चाकणकर, प्रदीप गारणकर, सुरेश घुले.